न्यायालयाचे शाळांना थेट आदेश. वाढत्या उन्हामुळे सर्व अंगणवाड्या, जिल्हा परिषद शाळांच्या उन्हाळी सुट्ट्या व परीक्षेत मोठा बदल. अंगणवाडी वेळेत पुन्हा मोठा तडकाफडकी निर्णय. 8 एप्रिल खास अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. परीक्षेचे वेळापत्रक बदला, न्यायालयाचे शाळांना आदेश. तडकाफडकी निर्णय घेण्यामागचे कारण काय? राज्यातील तापमान 44 अंशांवर पोहोचले आहे. तापमानाचा वाढता पारा पाहता न्यायालयाने शाळांना आदेश दिले आहेत. वाढलेले तापमान पाहता विदर्भातील शाळांच्या परीक्षा लवकर घेण्याचे आदेश नागपूर खंडपीठाने संबंधित जिल्ह्यातील शिक्षणाधिकाऱ्यांना दिले आहेत. शिक्षणाधिकाऱ्यांनी शिक्षण विभागाच्या वरिष्ठांची परवानगी घेऊन वेळापत्रक ठरवावे अशी माहिती दिली आहे. संपूर्ण राज्यात एकाच दिवशी एकाच वेळी परीक्षा घेण्यासंदर्भात शिक्षण विभागाने यावर्षी निर्णय घेतला होता. त्यामुळे आजवर एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत विदर्भातील शाळांच्या परीक्षा संपत असताना यावर्षी शिक्षण विभागाच्या निर्णयामुळे विदर्भातील शाळांच्या परीक्षा एप्रिल अखेरपर्यंत लांबणार आहेत. मात्र विदर्भातील तीव्र ऊन आणि वाढलेला तापमानाचा पहारा पाहता शिक्षण विभागाच्या संपूर्ण राज्यात एकाच दिवशी एकाच वेळी परीक्षा घेण्याच्या शिक्षण विभागाच्या निर्णयाला विदर्भातील शाळांनी तीव्र विरोध दर्शविला होता. शिक्षण मंत्र्यांना पत्र पाठवण्यात आले होते. सोबतच उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली होती. काल संध्याकाळी उशिरा या संदर्भात न्यायालयात सुनावणी झाली असून न्यायालयाने विदर्भातील सर्व जिल्ह्यातील शिक्षण अधिकाऱ्यांनी शिक्षण विभागाची परवानगी घेऊन विदर्भातील शाळांसाठी परीक्षेच्या वेळापत्रकात आवश्यक बदल करावे असे निर्देश दिले आहेत. महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था मंडळाने न्यायालयाच्या निर्देशनाच्या स्वागत करत विदर्भातील शिक्षण अधिकाऱ्यांनी त्वरित निर्णय करून विदर्भातील शाळांच्या परीक्षेच्या वेळापत्रकात सुधारणा करावी अशी मागणी केली आहे. विदर्भातील तीव्र ऊन आणि वाढलेला तापमान लक्षात घेता 15 एप्रिलच्या पूर्वी विदर्भातील शाळांच्या परीक्षा घेण्यात याव्या अशी मागणी ही महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था मंडळाने केली आहे. पहिली ते नववीच्या परीक्षांना आजपासून सुरुवात. पहिली ते नववीच्या परीक्षांना आज 8 एप्रिलपासून सुरुवात होत आहे. राज्यभरातून 1 कोटी 45 लाख विद्यार्थी या परीक्षांना बसतील. 25 एप्रिल रोजी या परीक्षा संपतील. यंदा प्रथम नववीला नियतकालीन मूल्यमापन चाचणी टॅप पद्धत लागू करण्यात आली आहे. शालेय शिक्षण विभागाने या परीक्षेचे वेळापत्रक प्रथमच राज्यस्तरावरून जारी केले. याला शिक्षण मुख्याध्यापक संघटनांनी विरोध करत स्वतंत्र वेळापत्रक देखील शासनाला प्रशासनाने सर्व तयारी व्यवस्थित केली आहे. परीक्षा वेळापत्रकानुसार पार पडणार आहेत. 25 एप्रिल रोजी परीक्षा संपणार आहेत.